शाकाहारी लोकांसाठी व्हिटॅमिन सी. नमस्कार मंडळी आणि माझ्या लाडक्या बायोहॅकर्स, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका अशा सॉफ्टवेअर अपडेटबद्दल जे जर तुमच्या शरीराला मिळालं नाही तर तुमची सिस्टीम लॅग मारायला लागेल. मी बोलतोय व्हिटॅमिन सीबद्दल. बऱ्याच जणांना वाटतं, अरे व्हिटॅमिन सी म्हणजे फक्त लिंबू आणि संत्री ना? <laughs> जर तुम्ही शुद्ध शाकाहारी असाल तर तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. निसर्गानं आपल्यासाठी असे काही चीट कोड्स लपून ठेवलेत ज्यानं तुमची व्हिटॅमिन सीची लेवल एकदम उच्च राहील. चला तर मग डिकोड करूया व्हिटॅमिन सीचे सायन्स. पहिली गोष्ट, हे व्हिटॅमिन सी ज्याला आपण प्रेमानं ॲस्कॉर्बिक ॲसिड म्हणतो, ते नेमकं करतं काय? नैसर्गिक अँटीव्हायरस. हे तुमच्या शरीराचं फायरवॉल आहे. जसं PCला व्हायरसपासून वाचवायला अँटीव्हायरस लागतो, तसं आपली रोगप्रतिकारशक्ती बूस्ट करायला हे लागतं. 2, collagen production. तुम्हाला जर तरुण राहायचं असेल, स्किन ग्लो करायची असेल तर व्हिटॅमिन सी लागतं. हे शरीराचा सिमेंट आहे. 3, iron absorption. हे ऐका, हे महत्त्वाचं आहे. आपण भारतीय लोक डाळ, पालक खूप खातो, पण जर त्यासोबत व्हिटॅमिन सी नसेल तर ते आयर्न शरीरात शोषलं जात नाही. म्हणजे डाटा डाउनलोड झालाय पण फाईल ओपन होत नाही आहे. व्हिटॅमिन सी ती फाईल ओपन करतं. आता येऊया मुख्य मुद्द्यावर. आपला डाटाबेस चेक करूया आणि बघूया टॉप 5 शाकाहारी सोर्सेस कोणते आहेत. आणि नाही, संत्री पहिल्या नंबरवर नाही आहे. नंबर 1, आवळा, the super computer. हा आहे व्हिटॅमिन सीचा बाहुबली. एका छोट्या आवळ्यात जवळपास 20 संत्र्या इतके व्हिटॅमिन सी असते. हा निसर्गाचा सर्वात कॉम्पॅक्ट पॉवर बँक आहे. रोज एक आवळा आणि डॉक्टरच्या सर्व फाईल्स डिलीट. नंबर 2, Peru, the local hero. आपल्याला वाटतं पेरू फक्त मीठ तिखट लावून खायला आहे, पण मित्रांनो, 100 ग्रॅम पेरूमध्ये 200 मिलीग्रामपेक्षा जास्त व्हिटॅमिन सी असतं. हे संत्र्यापेक्षा 4 ते 5 पट जास्त आहे. पेरू खा आणि इम्युनिटी वाढवा, स्वस्त आणि मस्त. नंबर 3, सिमला मिरची, the graphics card. विशेषतः लाल आणि पिवळी सिमला मिरची. हे फक्त पिझ्झावर छान दिसत नाहीत, तर यात व्हिटॅमिन सी भरभरून असतं. एका लाल सिमला मिरचीत साधारणपणे 150 ते 190 मिलीग्राम व्हिटॅमिन सी असतं. दिसतात भारी आणि काम पण भारी. नंबर 4, ब्रोकोली आणि पालेभाज्या. ब्रोकोली मला माहिती आहे बऱ्याच जणांना आवडत नाही, पण हे एक न्यूट्रिशनल पॉवर हाऊस आहे. फक्त शिजवताना जास्त शिजू नका, नाहीतर व्हिटॅमिन सी बाष्पीभवन होऊन उडून जाईल.
नंबर 5, लिंबू आणि संत्री, the classics. आणि शेवटी आपले जुने मित्र, लिंबू पाणी प्या किंवा संत्री खा. हे डेली मेंटेनन्ससाठी उत्तम आहेत. एक प्रोटिप सांगतो, व्हिटॅमिन सी हे हीट सेन्सिटिव्ह असतं. म्हणजे काय? जर तुम्ही भाजी खूप उकळली किंवा शिजवली तर व्हिटॅमिन सी नष्ट होतं. जसं ओव्हरहीट झाल्यावर प्रोसेसर स्लो होतो, तसंच हे आहे. त्यामुळं शक्यतो फळं कच्ची खा किंवा भाज्यांवर वरून लिंबू पिळा. जेवताना डाळीत लिंबू पिळणं हे बेस्ट हेल्थ हॅक. तर मित्रांनो, हे होते शाकाहारी लोकांसाठी व्हिटॅमिन सीचे तगडे सोर्सेस. आवळा कँडी खा, पेरू कापा किंवा लिंबू सरबत प्या, पण शरीराचा हा सॉफ्टवेअर पॅच अपडेट ठेवणं विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनावर असा क्लिक करा जसा तुम्ही नवीन फोन घेतल्यावर फोटो काढता. चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ मिस होणार नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत eat healthy, stay nerdy. Ram Krishna Hari.